हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या लाडक्या ताईंनो, आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी तुम्हाला ई केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही तुमचे सगळे कामधंदे सोडून तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तो पंधरा रु पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे तरच तुम्हाला दिला जाईल, अदरवाईज तो तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. ई केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. ई केवायसी केल्यानंतरच तुम्हाला ही जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मग हे ई केवायसी सर्वांसाठी आहे का? येस, सर्वांसाठीच आहे. आणि ई केवायसी केल्यानंतर या रक्षाबंधनानिमित्त तुम्हा सर्वांना तेरावा आणि चौदावा हप्ता सोबत दिला जाणार आहे. हे भावांकडनं तुमच्यासाठी काय रक्षाबंधन गिफ्ट आहे, बरोबर. किती आहे माहिती आहे का तुम्हाला? तीन हजार रुपये तुम्हाला यावेळेस मिळणार आहे. मग ई केवायसी करायची कशी, का करायची? कारण तुम्ही जर बघितलं असेल जून महिन्यामध्ये ऑलमोस्ट सव्वीस लाख चौतीस हजार अकाउंट्स काय करण्यात आले होते, फ्रीज करण्यात आले होते. ते फ्रॉड अकाउंट्स त्याला स्थगिती देण्यात आली होती टेम्पररी पिरियडसाठी. तर आता जितकेही अकाउंट आहेत याची ई केवायसी केली जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून लक्षात येईल की फ्रॉडंट अकाउंट कोणते आहेत त्यांना बाहेर काढायचं आणि ज्या महिलांना लाभ पाहिजे त्याच महिलांना लाभ द्यावा, यासाठी ई केवायसी करणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे, सर्वांनाच करावी लागणार आहे, सर्वांनाच, तरच तुम्हाला पंधराशे रुपयाचा फायदा होऊ शकतो, अदरवाईज तो फायदा होणार नाही आहे. मग ही ई केवायसी कशी करायची त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो, डोंट वरी. बघा, ही ती वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, ही ती वेबसाईट आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर वरती काय दिलं आहे, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण बरोबर योजना संबंधीची माहिती आहे. मग ती वेबसाईटचं नाव काय, Ladki Bahin Maharashtra government dot in, Ladki Bahin dot Maharashtra government dot in. त्याच्यावर गेल्यानंतर तुमच्या समोर ही हा जो पूर्ण वेब पेज आहे, हा वेब पेज येईल. वेब पेज आल्यानंतर इथं पहिलीच लाईन आहे मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तेथे क्लिक करू शकतात. बघा, मी कालावधी दाखवतोय, कधी रेकॉर्ड करतोय, दोन आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे आत्ता मी रेकॉर्ड करतोय. कधी टायमिंग किती आहे, ऑलमोस्ट दहा वाजून एकोणसाठ मिनिटं, म्हणजे अकरा वाजता मी रेकॉर्ड करून राहिलोय, बरोबर. आणि याच्यावर या क्लिकवर, या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला सध्या four zero four not found असा एक एरर येतोय, कारण हे रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता सुरू होणार आहे. त्यांनी गव्हर्नमेंटने ती आपल्या Ladki Bahin dot Maharashtra dot government या वेबसाईटला आणलेली आहे, पण अजून ती सुरू झालेली नाही. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये ती सुरू होणार आहे. I hope तुम्ही ई केवायसी करून तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जो लाभ पाहिजे तो तुम्ही मिळवणार, बरोबर.
आणि तुम्हाला जो बेनिफिट आहे तीन हजाराचा तेरावा आणि चौदावा हप्ता या सोबत मिळण्यासाठी हे तुम्ही ई केवायसी करून या भावांतर्फे तुम्हा सर्वांना रक्षाबंधनानिमित्त ती मोठी भेट असणार आहे. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे, चला तर बाय बाय.